नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकतंच केंद्र शासनाने काही दिवसापूर्वी अठरा वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाचे अपडेट दिले आहे. केंद्र शासनाने सद्यस्थितीला शासन दरबारी आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या सचिवांनीच हे स्पष्टीकरण दिले आहे खरे, तर गेल्या काही दिवसापासून मीडिया रिपोर्टमध्ये सातत्याने आठवा वेतन आयोग आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लागू होऊ शकतो अशा चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान याबाबत वित्त मंत्रालय सचिव टी व्ही सोमनाथन यांनी सद्यस्थितीला याबाबत केंद्र शासन दरबारी असा कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे. विशेष बाब म्हणजे केंद्रीय वित्त राज्यमंत्री केंद्र शासन दरबारी आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकार स सद्यस्थितीला विचार करत नसल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मोठा भ्रम निराश झाला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांनी मात्र शासनाच्या या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. अशातच आता काही मीडिया रिपोर्टमध्ये सरकार आगामी निवड वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेणार असल्याचे सांगितले जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांनी कोरोना काळापासूनची प्रलंबित मागणी आता पूर्ण होणार आहे. हाती आलेल्या माहितीनुसार केंद्र शासन कोरोना काळात रखडलेली अठरा महिन्याची महागाई भत्ता थकबाकी जमा करण्याच्या
मम्मी, देखो मेरा न्यू फोन।
हम्म पहले दरवाजा खोल दे, कबाड़ी वाली होगी।
कबाड़ी वाली? पर ये सनग्लासेस, इयररिंग, बैग, सैंडल्स, ये सब तो मेरे हैं।
है नहीं थे, टूट गए तो तूने तो फेंक दिए।
और मैंने चिपका लिए।
ओह नो!
ओ यस।
फेंको नहीं, जोड़ो फेविक्विक।
स्पष्ट केले आहे. याबाबत केंद्र शासनाने अजूनही अधिकृत माहिती दिलेली नाही, मात्र काही मीडिया रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आलेला आहे. आगामी वर्षात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका राहणार असल्याने तसेच महाराष्ट्राचे देशातील काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार असल्याने याबाबत केंद्रातील मोदी सरकार सकारात्मक निर्णय घेईल असा दावा केला जात आहे. याबाबत केंद्र शासनाने कोणतीच माहिती दिलेली नसली तरी देखील निवडणुकांचे वर्ष पाहता याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो असे मत जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त केले जात आहे.
जर आपण शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की सामील व्हा आणि व्हिडिओ आवडल्यास त्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.